शेतकरी पुत्रावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ शेतकरी पुत्रांनी केला औसा बंद. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यावर राष्ट्रवादीच्या गुंडांनी हल्ला केल्यानंतर याचे पडसाद राज्यभर उमटले. काल राज्यभरात विविध मार्गांनी आंदोलन झाल्यानंतर आज शेतकरी पुत्रांनी औसा बंदची हाक देत औसा शहर कडकडीत बंद करून हल्ल्याच्या घटनेचा निषेध केला आहे. कृषी मंत्र्यांना जरा देखील लाज किंवा शरम असेल तर त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि घरी बसून रमी खेळावं, अशा संतप्त भावना यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त करत अजित पवारांना गुंडांची हकालपट्टी करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. दरम्यान औसा शहरातील व्यापाऱ्यांनी औसा बंद करत आप- आपले व्यवस्थापने व आपला व्यवसाय उत्स्फूर्तपणे बंद करून औसा बंदला प्रतिसाद दिला आहे.
परवा दिवशी रात्री अ, राज्याचे मंत्री लातूरला दौऱ्यावर असताना राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष त्यांना जाब विचारण्यासाठी छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आणि अ, शेतकऱ्याचे मुलं त्यांना जाब विचारण्यासाठी त्या ठिकाणी गेले असता तिथे अ, निवेदन देऊन पत्त्याचा कॅट, कारण रा- राज्याचे कृषी मंत्री ह्या विधानसभेमध्ये बसून ऑनलाईन रमी खेळत होता, त्याच्या निषेधात तीन पत्ते त्या टेबलावर टाकले. त्याच्या निषेधात त्यांनी निवेदन देण्यात गेले असता तिथं मुजूर गुंड प्रवृत्तीचे राष्ट्रवादीचे प्रदेश अजितदादा गटाचे जे गुंड पाडलेले आहेत त्या गुंडाने त्यांना बेदम मारहाण केली, अशी मारहाण केली की त्यांनी आज I C मध्ये. त्याच्या निषेधात म्हणून आज आम्ही सर्व पक्षीय औसा तालुक्याच्या वतीने औसा शहर बंदचं आवाहन केलेलं आहे. आणि हा हे जे जुगारी जे कृषी मंत्री आहे त्याला निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे जुगार खेळणार आहोत. औसा तहसीलमध्ये आम्ही जाऊन तिथे पत्ते खेळणार आहोत आणि ह्या सरकारला सांगणार आहोत, या जुगारी कृषी मंत्र्या जोपर्यंत तुम्ही हाकलत नाही तोपर्यंत आम्ही असा निषेध करत राहू. आणि औसा शहर हे कडकडीत बंद राहून सर्व व्यापारी आम्हाला सहकार्य केला त्याबद्दल आम्ही त्यांचाही धन्यवाद करत आहोत.
शेतकऱ्यासाठी सोयाबीनला भाव मिळावा, शेतकऱ्याचे संपूर्ण कर्ज माफ व्हावं म्हणून दहा दहा दिवस अन्नत्याग करणारे विजयकुमार घाडगे पाटील शेतकऱ्याचा पुत्र, त्यांच्यावर जी सरकारचे पोसलेले गुंड यांनी जी हल्ला के प्राणघातक हल्ला केला त्याच्या निषेधार्थ आज आम्ही औसा शहर बंद करण्यासाठी सगळे पक्षाचे शेतकरी पुत्र एकत्र जमलेले आहोत आणि आज औसा शहर बंद करण्याची सगळ्या व्यापाऱ्यांना, दुकानदारांना विनंती करण्यासाठी आम्ही आलो आहोत. मागणी अशी आहे की या कृषी मंत्र्यांनी लाज, शरम, इज्जत असली तर आजच्या आज राजीनामा द्यावा आणि आपल्या घरी जाऊन रम्मी खेळत बसावं, ही मागणी सरकारला आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो असे संवेदना नसलेले कृषी मंत्री करून आधी शेतकरी संकटात आहे आणि ह्या संकटाच्या काळात शेतकऱ्याला मदत करायचं तर सोडून द्या, पण त्याला हिनिवणं, त्यांच्या शेतकऱ्यासाठी आवाज उठवणाऱ्यावर प्राणघातक हल्ला करणं ही किती शोकांतिका आहे. तर मुख्यमंत्री महोदयांना आणि अजितदादांना मी विनंती करतो, अशा मोकाट सुटलेल्या कोकाट्यासारख्या लोकांना राजीनामा घ्या आणि घरी पाठवा. आणि दुसरी गोष्ट, काल विजयकुमार घाडगे पाटलावर जे हल्ला झालाय ती तमाम महाराष्ट्रातल्या शेतकरी पुत्रावर हल्ला झालाय आणि ह्याचा बदला घेण्यासाठी आम्ही शेतकऱ्याचे पोरं शेतकरी हातात रुमणं घेऊन आसूड घेऊन ह्या सरकारचा बदला घेतल्याशिवाय सोडणार नाही. आजचा बंद गावोगाव ही बंदचा इशारा जाणार आहे आणि गावाच्या गावं बंद होणार, ते सरकारने ह्याची दखल घ्यावी.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.